गप्पेवाडी येथे विहिरीचे काम बंद करा असे म्हणत गैरकायद्याची मंडळी जमून मारहाण केल्याची घटना घडली आहे. सदर मारहाण दिनांक नऊ मे रोजी सकाळी साडे दहा वाजता घडली होती. म्हणून या प्रकरणी दिनांक नऊ मे रोजी दोन वाजून सात मिनिटांनी दुपारी केज पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अशी माहिती आज दिनांक दहा मे रोजी सायंकाळी पाच वाजता माध्यमांना पोलिसांनी माहिती दिली आहे. केज पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये असणाऱ्या गप्पेवाडी येथे या ठिकाणी आरोपितांनी गैरकायद्याची मंडळी जमून फिर्यादीस तो विहिरीचे काम बंद कर अशी भांडणाची कुरापत काढून फिर्यादीस व साक्षीदार यांना शिवीगाळ करून दगडाने बेल्टने मारहाण केली. हातावर, पाठीवर, पायावर दुखापत करून लाथाबुक्क्याने मारहाण केली व तुम्ही विहीर खोदली तर तुम्हाला जिवंत ठेवणार नाहीत अशी जीवे मारण्याची धमकी दिली. म्हणून या प्रकरणी फिर्यादी शहादेव मधुकर काळे व एकोणतीस वर्ष, व्यवसाय शेती, राहणार गप्पेवाडी यांच्या फिर्यादीवरून हनुमंत सोपान काळे, बाबुराव सोपान काळे, तारामती सोपान काळे, सोपान धोंडीबा काळे, चिंगुबाई बाबू केदार, शहादेव बाबूराव केदार, छकुबाई बाबूराव काळे सर्व राहणार गप्पेवाडी तालुका केज व आजीनाथ चौरे, चत्रभुज चौरे, परमेश्वर दशरथ चौरे तिन्ही राहणार तुरकुचीवाडी तालुका केज अशा एकूण दहा जणांच्या विरोधामध्ये केज पोलीस ठाण्यामध्ये कलम एकशे त्रेचाळीस, एकशे सत्तेचाळीस, एकशे एकोणपन्नास, तीनशे चोवीस, तीनशे तेवीस, पाचशे चार, पाचशे सहानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे.